नेवासा शहराचे ग्रामदैवत श्री मोहिनीराज महाराजांच्या 15 दिवस चालणाऱ्या यात्रा उत्सवास 17 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी 2024पर्यंत दररोज दुपारी 2 ते 6 या वेळेत श्रीमद भागवत कथेने प्रारंभ करण्यात आला होता. या श्रीमद भागवत कथेचे दररोज नेवासा शहर परिसरातील हजारो भाविकांनी लाभ घेतला. भागवत कथेचे निरूपण भागवताचार्य राघवेंद्र बुवा रामदासी सज्जनगड यांनी केले. या 7 दिवस चाललेल्या कथेची आज शुक्रवार 23 फेब्रुवारी रोजी सायंकाळी वाजत गाजत टाळमृदुंगाच्या गजरेत तोफांची सलामी देऊन नेवासा शहरातून ग्रामप्रदक्षिणा करत सांगता करण्यात आली. सदरच्या निघालेल्या ग्रामप्रदक्षिणाला मोहिनीराज महाराजांच्या मंदिरापासून प्रारंभ झाला. त्यानंतर जुना सेंट्रल बँक चौक, डॉक्टर हेडगेवार चौक, मारुती चौक मार्गाने पुन्हा मोहिनीराज महाराज मंदिरासमोर आल्यानंतर उपस्थित भाविकांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. या ग्रामप्रदक्षिणास महिला भाविकांची संख्या लक्षणीय होती.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.